नमस्कार मंडळी, लाईफ न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची विहीर योजना होती. या योजनेत एक मोठा बदल करण्यात आला आहे. त्याचा फायदा बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना होणार आहे. पूर्वीच्या निकषामध्ये जे शेतकरी बसत नव्हते त्यांना सुद्धा या विहीर योजनेचा लाभ मिळणार आहे. नेमका हा बदल काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सरकारकडून सतत नवनवीन योजना राबवल्या जात असतात. शेतकऱ्यांच्या हितासाठी हे निर्णय घेतले जात असून या निर्णयामुळेच शेतकऱ्यांना प्रगतीचा नवा मार्ग सापडतो. आता राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी विविध वेगवेगळ्या प्रकारच्या अनुदान दिली जातात. यामध्ये सिंचन विहीर योजना ही एक महत्त्वाची योजना असून नुकताच या योजनेमध्ये एक मोठा बदल करण्यात आला आहे. त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. राज्यातील कोरडवाहू जमिनींना बागायतीमध्ये बदलण्यासाठी ही योजना राबवली आहे. महा महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर काढण्यासाठी चार ते पाच लाख रुपये अनुदान दिले जाते. या योजनेतून अल्पभूधारक शेतकऱ्यांना सिंचनासाठी आवश्यक सुविधा पुरवल्या जातात. या योजनेत नुकताच एक बदल करण्यात आला आहे. याचा सर्व शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. शासनाने दोन हजार पंचवीसच्या नवीन निर्णयानुसार भुगवटादार वर्ग दोन जमीनधारक शेतकऱ्यांनाही या योजनेत समाविष्ट करून घेतले आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे वर्ग दोन धारक जमीन आहेत त्यांनाही या ठिकाणी विहिरीसाठी असलेल्या अनुदानाचा लाभ घेता येणार आहे. जर तुम्ही शेतकरी असाल, या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, यासाठी पुढील प्रमाणे कार्यवाही करण्याची गरज आहे. सर्वप्रथम तुम्ही गावाच्या जवळच्या तालुक्याच्या कृषी कार्यालयात जाऊन आपला अर्ज जमा करायचा आहे. त्याचसोबत सातबारा, जमीनधारक असल्याचा दाखला, ओळखपत्र म्हणजेच आधार कार्ड, पाणी स्रोताचा दाखला, तसेच फुगवटा वर्ग दोन असल्याचा दाखला त्यासोबत आपण जोडायचा आहे. ऑनलाईन सुद्धा अर्ज आपण या सरकारी पोर्टलवर सादर करू शकतो. नंतर या अर्जाची पडताळणी होते आणि पडताळणी झाल्यानंतर त्याचा लाभ मंजूर केला जातो. विहीर खोदकामासाठी झालेली रक्कम थेट लाभार्थ्याच्या खात्यात जमा होते. शेतकऱ्यांच्या सिंचन समस्यावर मात करण्यासाठी हा महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. कोर कोरडवाहू शेती बागायत करण्यासाठी हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी या ठिकाणी या योजना राबवल्या जातात.